नमस्ते बाळांनो, आज आषाढी एकादशी निमित्त मी शाबू वडं मस्त तिखटाचं तिखट बनवणार आहे हिरवी मिरचीचं. इथं मी दोन बटाटे उकडून घेतले, ती दोन मिरच्या घेतल्या, त्या अर्धी वाटी शेंगदाण्याचा आबडधोबड कूट घेतलेलं आहे आणि एक वाटी शाबू मी भिजवून घेतला आहे, रात्रीच भिजायला टाकला. आता हे मिक्सरच्या भांड्याला बारीक करून घेते मिरची आणि शाबू. दोन मिरच्या मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. मस्त बारीक करून झालं आहे. आता बटाटा खिसून घेऊया आपण. खिसून घेते मी असं मस्तपैकी. बटाटा खिसून झालं आहे. आता आपण ही बारीक केलेला शाबू आणि ही मिरची यात मिसळून घेऊ मीठ टाकून. पुरतं मीठ टाकायचं आपल्याला. थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकू आणि एक जीव करून हे मळून घेऊया आपण. तर लिंबू पिळून घेऊया आपण अर्ध. जीव करून घेतलं आहे म्हणून आता आपण ह्याचं वडं बनवून घेऊया. असं वडं बनवून घ्यायच्यात आपला गोल गोल गोळ्या करायच्या आणि असं करून ठेवायचं आपला तळायला. तेल तापाय ठेवले तर आपण वडं बनवून घेऊया. असं बनवून झालं, आता तेल तापलं, आपण तळून घेऊया. आपण वडं तळून घेऊया. कमी जाळ लावायचा आहे जरा बरं का, जास्त लावायचं नाही आपल्याला. तर सगळं असं तळून घेऊया आपण आता. तर वडं तळून झालं आहे तर मस्त एकादशीला उपासाला वडं बनले तर दह्यासोबत खायचं छान लागते तर दही आणि वडे.